नांदेड जिल्ह्यात आज पहाटेपासूनच जोरदार पाऊस सुरू झालाय. मुखेड तालुक्यात आज पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक गावांमध्ये हाहाकार उडालाय. भिंगोली, mhandegaon, hasnal, ravangaon, bhaswadi, sangvi, bhadev यासह परिसरातील अनेक गावांमध्ये पूरस्थिती पाहायला मिळते. या आपत्तीमुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. पुरात अडकलेल्यांना NDRFच्या टीमकडून बाहेर काढण्यात येत आहे. यावेळी बाहेर आलेल्या महिलांनी आक्रोश केलाय. इतर गावात देखील अडकलेल्या लोकांना काढण्यासाठी बचाव कार्य हे सध्या सुरू आहे. दरम्यान hasnal आणि ravangaon इथं काही लोक हे अडकलेले आहेत, तर दुसरीकडे idgyal इथं अडकलेली कार आता बाहेर काढण्यामध्ये यश आलंय. तर नांदेडच्या मुखेडमधील सध्याच्या स्थितीवर स्थानिक आमदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात.
6 गावं आता पूर्णपणे जवळपास पाण्याखाली आहेत. यामध्ये bhindegaon, buzurg, bhimgoli, ravangaon, hasnal, bhaswadi आणि maharajwadi ही गावं आहेत. परंतु 4 गावातील सर्व नागरिकांना गावाबाहेर रात्रीच काढण्यात आलेलं आहे. यापैकी ravangaon या गावठाणामध्ये अजून जवळपास 70 ते 80 नागरिक त्या ठिकाणी अडकले असण्याची शक्यता आहे. SDRF ची टीम, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार सर्व यंत्रणा सकाळी 6 वाजता घटनास्थळी पोहोचलेली आहे. छोट्या होड्या आणि नावेच्या सहाय्यानं या लोकांना बाहेर काढण्याचं काम सुरू केलेलं आहे. दुसऱ्या गावामध्ये 9 नागरिक अडकलेले आहेत. ते गाव hasnal आहे. तेथील आता एका नागरिकाला आम्ही बाहेर काढलेला आहे. 8 नागरिकांसाठी आम्ही बोट आतमध्ये पाठवलेली आहे. त्यांचा संपर्क झालेला आहे. आता सध्या पाऊस कमी झालेला आहे. जवळपास 1.5 ते 2 फूट पाण्याची पातळी खाली गेलेली आहे. पाऊस नाही पडला तर पुढील काही तासामध्ये सर्व परिस्थिती आटोक्यामध्ये येऊ शकते. परंतु जर भविष्यात पाऊस जास्त झाला पुढील काही काही तासामध्ये तर अधिक गंभीर परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी आणि आम्ही सर्वजण या परिस्थितीवर नजर ठेवून आहोत. आम्ही जवानांच्या तुकडीला सुद्धा आम्ही पाचारण केलेलं आहे. पुढील काही तासामध्ये जवानांची तुकडी सुद्धा त्या ठिकाणी दाखल होईल.
त्यामुळे आता नांदेडमध्ये जवानांच्या तुकडीला देखील पाचारण केलेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आज सकाळी हा ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे इथल्या जनजीवनावरती मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. महिलांकडून हा आक्रोश करण्यात येतोय.
मौजे hasnal येथे रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे या गावामध्ये जवळपास 100% गाव पाण्यामध्ये बुडालेलं आहे आणि त्याचेच दृश्य हे आपण पाहू शकता. इथले जे नागरिक आहेत अक्षरशः हतबल होऊन गेलेले आहेत. त्यांनी त्यामध्ये त्यांचा आर्थिक, मानसिक आणि 5 ते 6 लोक अजून मध्ये बेपत्ता असण्याची शक्यता आहे. ते लोक अद्यापपर्यंत प्रशासनाच्या हाती लागलेले नाहीत. NDRF ची टीम आताच काही 5 ते 7 लोकांना येथे रेस्क्यू केलेले आहे. तरी अजूनपर्यंत 5 ते 6 लोक ह्या पाण्यामध्ये असण्याची शक्यता आहे आणि त्यांचा अद्यापपर्यंत कुठलाही शोध लागलेला नाही. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ ह्या लोकांची दखल घेऊन यांना जसं आत्ताच पुनर्वसन करून यांचं.